फोटोशूटचं निमित्त एकमेकांचे विरोधक एकत्र, फोटोमध्ये दानवे बसले अजित पवारांच्या बाजूला. एक राज्य एक गणवेश योजना फसली, योजनेची जबाबदारी शाळा व्यवस्थापन समितीकडे. मंत्री रुसले, खाते वाटप रखडले, हिवाळी अधिवेशनात मंत्री खात्याविना. हिवाळी अधिवेशनात विदर्भाच्या समस्या उपेक्षितच, हिवाळी अधिवेशनात विदर्भाकडे दुर्लक्ष. सहा दिवसांचं अधिवेशन एकाच आठवड्यात गुंडाळलं. राजकोट किल्ल्यावर पुन्हा पुतळा उभारणीच्या कामाला वेग, शिवरायांच्या कोसळलेल्या पुतळ्याचे अवशेष एकत्रित, सरकारी आदेशापर्यंत अवशेष जपून ठेवणार. नाशिक शहरात आजपासून जमावबंदीचे आदेश, एकवीस डिसेंबर ते तीन जानेवारीपर्यंत शहरात जमावबंदी. नववर्षामुळे विमानाचं तिकीट दरही हवेत.